त्यामुळे संध्याकाळी नवीन काही यंत्रणा तिथे राबवण्यापेक्षा सरकार मंडळी जी होती, म्हणजे जे पंचमंडळ नेमलेलं होतं अक्कलकोटच्या संस्थांनी, त्यांनी असा निर्णय घेतला की इकडे जागा तयार आहे तर स्वामी महाराजांचा देह इथे न्यावा. म्हणून अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी महाराजांचा देह त्या ब्रह्मानंद गुंफेमध्ये नेऊन ठेवण्यात आला आणि नंतर मग हळूहळू लोक त्याला समाधीमठ म्हणू लागले. आता त्यामध्ये या सगळ्याच गोष्टीमध्ये दोन मठांचा प्रश्न पुढे उद्भवतो, तो म्हणजे गुरुमंदिर आणि शंकरराव राजे राय रायान स्थापित श्री स्वामी समर्थ मठ, जिथे आज आपण बसलेला आहात. अत्यंत वैभव संपन्न अशी ही जागा आहे. त्याच्यासाठी आपण जास्त वेळ थोडा वेळ अधिकचे बोलणार आहोत. त्या दृष्टीने मी पहिल्यांदा त्या विषयाचा उल्लेख केला नाही, परंतु लक्षात घ्या, गुरुमंदिर हे जे स्थान आहे, हे गुरुमंदिर स्थान हे स्वामी समर्थ महाराजांच्या समाधी लीलेच्या पश्चात निर्माण झालेलं आहे. त्यामुळे स्वामी महाराज असतानाच्या मठांचा उल्लेख तीन मठांचा जो केला तो राजजोशी मठ, वटवृक्ष देवस्थानचा विषय, त्यानंतर बुधवार पेठेतला मठ ज्याला चोळप्पांच्या घरासमोर बांधण्यात आलेला मठ असं मानलं जातं तो, आणि चौथा मठ स्वामी समर्थ महाराजांच्या कारकिर्दीमध्ये तयार झाला तो राजेराय रायान स्थापित मठ. आता हे राजेराय रायान हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे. आज आपण त्या मठात बसलेलो आहोत. कुणालाही कुठल्याही प्रकारच्या दुर्धर व्याधी असतील, अडीअडचणी असतील, आपण संपलो अशी भावना कोणामध्ये जर निर्माण झालेली असेल तर त्या मनुष्याने येऊन कुठे डोकं टेकावं आणि आपलं कल्याण साधावं आणि सर्व व्याधी निरसनार्थ म्हणून प्रार्थना करावी आणि व्याधी गेल्या म्हणून आनंदात उड्या मारत जावं, ते हे स्थान म्हणजे राजेराय स्थापित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचं आहे. तो प्रसंग सांगण्याआधी राजे राय हा शब्द जेव्हा येतो तेव्हा प्रत्येकाला प्रश्न पडतो की राजे म्हणण्याची पद्धत असते, मग हे राजे राय हा काय प्रकार आहे? तर मुळात हे हैदराबादचे राजे जे आहेत, हैदराबादला सत्ता ही शेकडो वर्ष निजामाची चाललेली आहे. मग हैदराबादचे राजे हा काय प्रकार आहे, त्यात राजे राय हा काय प्रकार आहे? तर यांना जी बिरुदावली आहे ती राजे राय रायान अशी आहे. त्याचा दुसरा शब्द आहे की राजे बहादर असा शब्द आहे, किंवा राजे बहादूर किंवा बहादर अमानतवंत ह्या पदव्या आहेत. हे राजे राय हा काय, राजांचाही राजा हा काय प्रकार आहे? तर लक्षात ठेवा, यादव राजघराण्यामध्ये कृष्णदेवरायांची कारकीर्द फार महत्त्वाची मानली जाते. राजांचाही जो राजा तो कृष्णदेवराय अशी फार मोठी बिरुदावली कृष्णदेवरायांना लाभलेली होती. त्यानंतर काही शेकडो वर्षांनी जिजाऊ आई साहेबांचे वडील लखुजी जाधवराव, या लखुजी जाधवरावांना राजराय ही पदवी होती किंवा बहादूर अमानतवंत किंवा राजबहाद्दर असं म्हणण्याची पद्धती होती. आणि यांच्यानंतर राजे राय रायान ही पदवी ही भालेराव नावाच्या राजघराण्याला मिळाली, जे निजामाकडे होते. आता हे राजरायांची कारकीर्द जर आपण तपासू पाहिली तर शिवछत्रपतींची जी कारकीर्द आहे ती बहारीला येण्याच्या आधी राजेराय राजघराणं जे आहे ते अत्यंत सुस्थापित झालेलं होतं. सोळाशे अठ्ठेचाळीसला या घराण्यातल्या एका राजघराण्यातल्या महापुरुषाने दिल्लीपर्यंत चढाई केलेली होती आणि याच घराण्याकडे त्यांनी जो पराक्रम दिल्लीला गाजवला त्यातून त्या घराण्याकडे वेगळेपणाने पाहिलं जात होतं आणि निजाम दरबारामध्ये त्यांना फार मोठा दर्जा देण्यात आलेला होता. परंतु राजेराय रायान ही पदवी मिळण्यासाठी आणि त्या दरम्यानची एक अजब घटना अशी घडली की एके दिवशी निजाम हा शिकारीला गेलेला होता आणि त्या शिकारीच्या वेळी वाघाचा पाठलाग करून जेव्हा त्यांची जेव्हा शिकार आटोपली असा विषय झाला तेव्हा तिथे काही तंबू राहुट्या बांधण्यात आलेल्या होत्या. तेव्हा निजाम विश्रांतीसाठी तिथे थांबला. तेव्हा गणेश दास नावाचे जे महाराज होते, जे राजेराय राजघराण्याशी संबंधित होते, ते गणेशदास जे होते ते तिथे असताना अचानक तंबूच्या बाहेर काहीतरी गडबड झाली आणि लोकांची पळापळ सुरू झाली आणि आरडाओरडा लक्षात आला. आणि ती गडबड ऐकल्यानंतर गणेशदास महाराज हे तलवार उपसून बाहेर आलेले आहेत आणि त्यांनी पाहिलं तर एक वाघ तिथे आलेला होता आणि तो गुरगुरत इकडे तिकडे फिरत होता. गणेशदासांनी कोणीही माणसं पळून जाणार आणि कोणाच्याही अंगावर तो झडप मारेल याच्या आत तलवार उपसली आणि एक घाव त्याच्या मानेवर मारला.